हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
अरे काय तात्या, हरिपाठ गुणगुणायचं काम चाललं काय?
हा. अरे गणपा, माऊलीने किती सुंदर अशी रचना केली आपल्यासाठी.
तात्या, आपला गंधकाचा विषय चाललाय म्हणून मला एक गोष्ट आठवली.
हा. कोणती?
पिकाला जर तोंड असते ना, मग पिक सुद्धा शेतकऱ्याला म्हणले असते, बेनसल्फ देना बेनसल्फ देना, फायद्याची गणना कोण करी.
आता आपलं कालचंच घोडं जे थांबलं होतं ना जिथं, तिथून पुढे आपण दटव बघ आता. हा?
तात्या, तुमचा प्रश्न होता सल्फरचा आकार आणि त्या कणाच्या लवकर संपायचा काय संबंध. याच्यावर बोलण्यापूर्वी बेनसल्फच्या कणाची रचना कशी असते ते आपण पाहू. पावडर गंधक म्हणजे मूलभूत गंधकाचे पीठ, त्या उलट बेनसल्फ म्हणजे तुरीच्या डाळीसारखे दाणे असतात. हा, हे बनवण्यासाठी बेंटोनाइट नावाची विशिष्ट माती वापरली जाते. या मातीचे दोन वैशिष्ट्य आहेत. एक म्हणजे त्या मातीचे पाणी धरून ठेवायची क्षमता जास्त असते आणि दुसरं म्हणजे या मातीची गोळी बनवली त्याला छिद्र जास्त असतात. हा, त्यामुळे ही जर जमिनीत टाकली तर जमिनीच्या प्रक्रिया होत्या त्यासाठी उत्तम असते.
अरे पण गणपा, एवढा द्राविडी प्राणायाम कशासाठी?
तात्या, मी तुम्हाला एक दोन उदाहरण देऊन सांगतो म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित कळत. ज्वारी बाजरी जोपर्यंत अखंड आहे ना तोपर्यंत ते खराब होत नाही, पण त्याचं का आपण एकदा पीठ केलं तर ते पीठ लवकर खराब होतं. हा, ते एकदा दळलं त्याची कण रचना बारीक होती, मग त्यामुळे जेवणाला त्याच्यावर काम करणं सोपं जातंय. हा, दुसरं उदाहरण म्हणजे आपण हिवाळ्यात शेकोटी पेटवतो, त्यासाठी आपण गवताची गंजी वापरतो आणि ह्या गंजीला एकदा काळी लावली ती भरभर पेटते आणि थोड्याच वेळात लगेच संपून जाते. याने काय होतं, आपले हातपाय तर गरम होतात. समजा आपण चुलीवर जर स्वयंपाक करायचा असला तर आपण अशी गंजी वापरतो का? मग चुलीमध्ये आपण लाकडाची धपली पेटवतो, धपली पेटायला थोडा वेळ लागतो, पण ती एकदा पेटली का ती बऱ्याच वेळेस पेटत राहते.
म्हणजे गणपा, पावडर गंधक म्हणजे ती गवताची गंजी.
हा
हा? आणि बेन्सल सुपरफास्ट म्हणजे लाकडाची धपली का?
हा तात्या, तुम्ही एक कल्पना करा, समज त्या लाकडाच्या धपलीचा भुसा केला आणि तो जर पेटवला तर काय होईल?
अरे ते लवकर पेटेल आणि लवकर जळेल. अरे अच्छा, असं आहे तर मला आत्ता कळालं बघ.
हा, आपण स्वयंपाक करताना आपल्याला जास्त वेळ ऊर्जा लागते, त्याच्यासाठी आपण लाकडाची धपली वापरतो. तात्या, पिकाला बी अन्न तयार करण्यासाठी गंधकाची दीर्घकाळ गरज असते, म्हणून पीक पोषणामध्ये बेन्सल सुपरफास्ट वापरायचे.
असं आहे तर. का रे गणपा, तू तर म्हणतो लाकडाची धपलीला पेटायला जरा वेळ लागतो, त्या न्यायाने जर बेनसल्फने उशीर लावला तर पिकाच्या सुरुवातीला मग पिकाचं काय होणार?
चांगला प्रश्न विचारला तात्या. त्यासाठी Mahadhan company super fast technology वापरलेली. तसं आपण ढपली पेटासाठी राखेल वापरतो, तसेच बेनसल्फ मधून 4-5 दिवसात पिकाला सल्फेट मिळण्यासाठी ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे तात्या. ही टेक्नॉलॉजी फक्त Mahadhan कंपनीकडेच आहे, म्हणून बेनसल्फ खत हे दुसऱ्या गंधकापेक्षा वेगळे.
पण का रे गणपा, हे एकदा सुरू झालं तर मग हे किती दिवस ते पिकाला सल्फेट देतं?
तात्या, 3 महिन्यापर्यंत ते हमखास देत. जोपर्यंत पिकाला गंधकाची गरज जास्त असते, तसंच जमिनीत भौतिक, रासायनिक, जैविक विघटन होण्यासाठी 3-4 महिने लागूनच जाते. हा, त्यामुळे बेनसल्फचा बेवट आहे ना दुसऱ्या पिकाला बी लागू होतो.
गणपा, तू अगदी बरोबर बोललास बघ, एक नंबरी होते बघ हे बेन्सल Mahadhan कंपनीचं. पण मला एक सांग, हे बेन्सल पुरण किती दिवस चालायचं अजून आपलं?
तात्या, आज तशी इंटरव्हल झाला, खरा पिक्चर तर अजून बाकी आहे.
म्हणजे रे?
तात्या, आता तर बेनसल्फी पिकातली कलाकारी मी सांगितली, अजून तर जमिनीतली बाकी आहे तात्या. ते आपण उद्या पाहू. पण मला आहे ना महाधनच्या एका कार्यक्रमासाठी जायचं, येता का तुम्ही?
चल ना मग, हे हा चल निघू आपण.
Mahadhan.